नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल ते जून या महिन्याचे वेतनाकरिता अनुदान प्राप्त झाल्याबाबतचा shasan nirnay आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील राज्य अल्पसंख्याक आयोगास वेतन व वेतन बाबीकरिता सन 24-25 या आर्थिक वर्षात माहे एप्रिल 2024 ते जून 2024 करिता अनुदान वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागाकडून दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण shasan nirnay निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन या बाबीकरिता एप्रिल ते जून 24 वेतन व वेतनावरील बाबीकरिता अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत 12/4/2024 रोजीच्या सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग या शासनास विनंती केली आहे. यानुसार सदर कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन व वेतनाबाबत करिता माहे एप्रिल ते जूनचे वेतन वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याकरिता आता शासनाने निधी उपलब्ध करून देणार आहे. त्याचा हा shasan nirnay मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय मित्र हो. या शासन निर्णयामुळे एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्याचे वेतन राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना वेळेवर होणार आहेत असं तरी आपल्याला दिसून येत आहे. तर हा GR जर तुम्हाला आवडला असेल, ही बातमी आवडली असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल मंडळी तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.